माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर आता नवीन निर्णय झालेला आहे. बघा, ऑगस्ट महिन्यामध्ये बघा एकतीस ऑगस्टमध्ये तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर महत्त्वाची माहिती सांगतो बघा, एकतीस ऑगस्टपर्यंत ज्या महिलांचे अर्ज त्यांना पैसे मिळालेले आहेत तर अशा महिलांना तुमचे साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. परंतु बघा एकतीस ऑगस्टनंतर म्हणजे एक सप्टेंबरच्या पुढे बघा एक सप्टेंबरच्या पुढे जे बी महिलांनी आता अर्ज भरणार आहेत त्यांना फक्त पंधराशे रुपयेच मिळणार आहेत. याची सर्व महिलांनी नोंद घ्यावी, कारण नवीन जी आरमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की आता एक सप्टेंबरच्या पुढे जे बी महिला फॉर्म भरतील किंवा आता जे फॉर्म भरत आहेत सप्टेंबर महिन्यामध्ये तर त्यांना फक्त पंधराशे रुपयेच मिळणार आहेत. तर अशा माहितीनुसार ही नवीन माहिती समोर आलेली आहे, नवीन मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. तर बघू शकता लाडक्या बहिणींना आता ज्या महिलांचे तीन महिन्याचे पैसे बाकी होते तर त्यांना साडेचार हजार रुपये मिळणार आहेत आणि पुढे या रकमेत वाढ पण केली जाणार आहे असे मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला सभेमध्ये पण सांगितलेले आहे. तर भरपूर ठिकाणी ज्या सभा झाल्या तर ते आद आदिती तटकरे जे मॅडम आहेत बालविकास मंत्री, तर त्यांनी पण माहिती दिलेली आहे की लाडक्या बहीण योजनेमध्ये अजून चांगले नवीन निर्णय घेण्याची शक्यता होणार आहे. त्यामुळे बघा की लाडकी बहीण योजना जी आहे ही लाडकी बहीण योजना आम्ही कायम चालू ठेवू हे पण त्यांनी सांगितलेलं होतं. ही योजना सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर तिथं भरपूर याचिकाकर्त्यांनी त्याला खारिज केलं आणि सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळली. त्यांनी सांगितले की ही जी योजना आहे ही योजना महिलांचा महिलांसाठी चांगली आहे, गरीब महिलांसाठी ही योजना चांगली आहे, त्यामुळे ही योजना तुमची कायम चालू राहणार असे सरकारने पण सर्वांना आश्वासन दिलेले आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर मुख्यमंत्री साहेबांनी पण महिलांना सांगितले की तुमचे आता आम्ही जास्तीत जास्त हप्ता वाढवू, म्हणजे पुढील तिसरा जो हप्ता जो आहे तुमचा तर तो आम्ही वाढवू आणि पंधराशे सोडून आम्ही दोन हजार किंवा पंचवीसशे पण करू असं त्यांनी मागच्या घोषणेमध्ये सांगितलेले होते. तर बघू शकता की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आदिती तटकरे मॅडमनी पण सांगितलेले आहे की बालविकास मंत्री, तर ही योजना अतिशय चांगली आहे, गरीब महिलांसाठी गरजू महिलांसाठी ही योजना खूप फायदेशीर आहे. कारण ज्या महिला त्यांना काही कामधंदे नाही काही म्हणजे अशा महिलांसाठी ही योजना खूप चांगली आहे आणि या योजनेमुळे बहुतेक महिलांना आता खूप फायदा झालेला आहे. पंधरा पंधराशे प्रमाणे त्यांना तीन तीन हजार रुपये खात्यात जमा झालेले आहेत आणि बाकी महिलांचे अजून पैसे आलेले नाहीत तर त्यांना पण शंभर टक्के येऊन जातील. आणि ज्या बाकी महिला आहेत तर त्यांना समजून घ्या, आता त्यांनी पंधराशे रुपये आता सप्टेंबरनंतर त्यांनी फॉर्म भरला एक सप्टेंबरनंतर, तर त्यांना ते पैसे दहा ते पंधरा सप्टेंबर पंधरा ते दहा ते पंधरा सप्टेंबर दरम्यान तुमचे पैसे येऊन जातील. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. भरपूर महिलांचे अजून फॉर्म भरण्याचे बाकी आहेत, सर्व महिलांनी फॉर्म भरून घ्या. तर साहेबांनी पण सांगितलं की आम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये पण तुम्हाला मुदत वाढवून देऊ फॉर्म भरण्यासाठी. त्यामुळे लाडकी बहीण योजना ही सर्वात मोठी चांगली योजना आहे आणि साहेबांनी याच्यासाठी खूप मोठे अर्थसहाय्य आतापर्यंत एक कोटीच्या वरती लोकांनी ही योजनेचा लाभ घेतलेला आहे. बघा, एक कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही तीन कोटीच्या वर महिलांना या योजनेचा लाभ देऊ. तर आतापर्यंत तुमचे एक कोटी महिलांना लाभ झालेला आहे आणि तीन कोटी महिलांना लाभ देणार आहोत. त्यामुळे साहेबांनी खूप छान निर्णय घेतलेला आहे आणि चांगल्या पद्धतीचा निर्णय आहे. सर्व गरीब महिलांसाठी हा निर्णय खूप फायदेशीर असणार आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत साहेब बोलले होते की आम्ही अजून हप्ता पण वाढवू, तुम्ही फक्त आमच्या सरकारला चांगलं बळकटीकरणामध्ये आणा. त्यामुळे आम्ही ही योजना कायम पण चालू ठेवणार आहेत. आणि बहुतेक विरोधी पार्ट्या सांगत आहे की योजना आम्ही बंद पाडू, असं करू तसं करू, पण तसं काही होणार नाही आहे. ही योजना आम्ही कायम चालू ठेवू, मुख्यमंत्री साहेबांनी पण हे दिलेले आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. ज्या बी ज्या बी बहिणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुमच्यासाठी अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. चॅनलवर नवीन असाल लाईक करा, शेअर करा, पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.